नमस्कार, स्वागत आहे आपला Mandir Yatra with Nikuraj या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत पौष महिना कधी सुरू होतो व त्यात काय करू नये. शास्त्रांमध्ये पौष महिन्याला तप, संयम आणि शुद्धतेचा महिना मानला जाते. जर या महिन्यात आपण काही चुका केल्या तर पुण्याऐवजी पाप वाढू शकते. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पौष महिना कधी सुरू होतो? हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यानंतर पौष महिना सुरू होतो. पौष महिना सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाच्या आसपास येतो, म्हणजेच हिवाळ्याचा कडाक्याचा काळ. अमावस्या किंवा पौर्णिमा पद्धतीनुसार तारखा बदलतात. साधारणतः डिसेंबर, जानेवारी या कालावधीत पौष महिना असतो. शास्त्रात सांगितलेले आहे, पौष मासे तपो नित्य संयमा फरम फलम, म्हणजेच संयम पाळणाऱ्याला या महिन्यात मोठे पुण्य लाभते. मराठी पंचांगानुसार पौष महिना हा साधारण 21 डिसेंबर 2000 पासून ते 18 जानेवारी 2026 पर्यंत आहे. जर आपण हिंदू पंचांग बघितलं त्यानुसार पौष महिन्याची सुरुवात 5 डिसेंबर 2025 पासनं तर 3 जानेवारी 2026 पर्यंत आहे. पौष महिन्याचे धार्मिक महत्त्व. देवपूजा, दान, उपवास, स्नान, संयमित जीवन या 5 गोष्टींना पौष महिन्यात फार महत्त्व दिलेले आहे. या महिन्यात विष्णू, सूर्यदेव, लक्ष्मी माता यांची विशेष पूजा केली जाते. संक्रांती, एकादशी, अमावस्या हे सर्व दिवस फार फलदायी मानले जातात. पौष महिन्यात काय करू नये? पौष महिन्यात मांसाहार व मद्यपान टाळावे. शास्त्र स्पष्ट सांगतो, पौष महिन्यात मासे, अंडी व दारू पूर्णतः वर्ज्य आहे. हे सेवन केल्यास पूजा निष्फळ होते, घरात नकारात्मकता वाढते, मानसिक अशांती येते. शक्य असेल तर सात्विक आहार घ्यावा. पौष महिन्यात उगाच भांडण, कटू शब्द टाळा. या महिन्यात राग, शिवीगाळी, अशब्द, नकारात्मक बोलणे हे सर्व टाळले पाहिजे, कारण पौष महिना हा वाणी शुद्ध करण्याचा महिना आहे. सूर्योदयापूर्वी उठून स्नान न केल्यास चूक होते. शास्त्रानुसार पौष महिन्यात सूर्योदयापूर्वी स्नान करणे फार पुण्यकारक आहे. उशिरा उठणे, आळशीपणा, स्नान टाळणे हे सर्व अशुभ मानले जाते. गरम पाणी न वापरण्याची चूक. पौष महिन्यात शक्य असल्यास कोमट किंवा थंड पाण्याने स्नान करा. गंगाजल किंवा तुळशीचे पाणी त्या पाण्यात टाका. त्यामुळे शरीर शुद्ध होते, मन शांत होते, पापक्षालन होते. पौष महिन्यात दान न करणे ही मोठी चूक. या महिन्यात दानाला खूप महत्त्व दिले आहे. दान टाळू नका, शक्य तेवढे दान करा. तीळ, उडीद, गरम कपडे, धान्य, अन्नदान हे दान केल्याने दारिद्र्य दूर होते. पौष महिन्यात देवपूजा दुर्लक्षित करू नका.
काही लोक म्हणतात थंडी आहे, आज पूजा नको. ही फार मोठी चूक आहे. पौष महिन्यात दिवा लावणे, नामस्मरण, विष्णू सहस्त्रनाम, विठ्ठल नामजप हे सर्व केल्याने मोठे पुण्य मिळते. पौष महिन्यात अतिझोप व आळशीपणा टाळा. शास्त्र सांगते हा महिना शरीर आणि मन मजबूत करण्याचा आहे. दिवसा झोप, काम टाळणे, सतत मोबाईल वापरणे हे टाळा. पौष महिन्यात नक्की काय करावे? सूर्योदयापूर्वी उठा, तुळशीसमोर दिवा लावा, ओम नमो भागवतये वासुदेवाय याचा जप करा, तिळाचा वापर करा, शक्य असल्यास उपवास ठेवा, संक्रांतीला दान करा. पौष महिना हा देवाच्या अधिक जवळ जाण्याचा महिना आहे. जर आपण या महिन्यात चुकीच्या गोष्टी टाळल्या, योग्य नियम पालन केले तर घरात सुख, शांती, आरोग्य, धनलाभ, मानसिक समाधान हे नक्की मिळते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.